मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात समृद्ध पंचायत राज अभियान कार्यक्रम राबवण्यासंदर्भात राज्याच्या ग्रामविकास विभागानं सहा ऑगस्ट रोजी शासन निर्णय निर्गमित केला होता. त्यानुसार सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा करावयाचा असून यामध्ये गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोकणा/जमी ग्रामपंचायत येथून समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुंगानथम, पंचायत समिती सभापती चेतन वडगाये, सरपंच अमरदीप रोकडे, जिल्हा परिषद सदस्य कविता रंगारी, उपसरपंच मोरेश्वर राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी, सदस्य, शासकीय कर्मचारी, बचत गटातील महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून करण्यात आली. गटविकास अधिकारी दिलीप खोटेले यांनी अभियानाची विस्तृत माहिती दिली. जिल्हा परिषद अध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अभियानातील मुद्द्यावर सविस्तर मार्गदर्शन करत ग्रामपंचायतींनी लोकसहभागातून विकासकामे हाती घ्यावी, स्वच्छ व हरित गाव लोकचळवळ, पाणंद रस्ते, वृक्ष लागवड, रोजगार हमी योजनांसह इतर गोष्टीवर मत व्यक्त केलं. शुभारंभानंतर सरपंच अमरदीप रोकडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेला सहाशे दोन गावकऱ्यांनी उपस्थिती लावली. यामध्ये ग्रामस्तरीय समित्यांची निवड, पाणंद रस्ते, रस्त्यांचे सर्वेक्षण, आरोग्यविषयक उपक्रम, वृक्षारोपण करणे असे अनेक निर्णय घेण्यात आले. या प्रसंगी अभियानांतर्गत मुख्य मार्गदर्शकांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर कार्यक्रमाचं संचालन व आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी धर्मराज लंजे यांनी केले व सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.